12-12 पोर्टलमध्ये ओपनिंग जे आता होणार आहे ह्या वर्षाचं शेवटचा ह्या मंथमध्ये जे ओपनिंग 12-12चे पोर्टल युनिवर्समध्ये आपल्या जे खोलले जाणार आहेत त्याच्यामध्ये काही खास गोष्टी मॅनिफेस्ट केल्या जातात. खास गोष्टी सगळ्यात महत्त्वाचा हा मेसेज असतो की काही काहींनाही माहिती पण नसतं. खूप प्रकारचे पोर्टल खुलत असतात, काही ठराविक डिवाईन टायमिंगवर खुलत असतात युनिवर्समध्ये आणि ते खूप स्पेशल असतात. ओके, जसं की तुम्हाला एंजलिक नंबर जर तुम्हाला दिसत असतील तर तुम्हाला एक साईन दिला जातो युनिवर्स आणि एंजलकडून तुम्हाला हा साईन दिला जातो की ते तुम्हाला प्रोटेक्ट करतात. ओके, तुम्हाला कोणता ना कोणता तरी साईन, अशा एखाद्या गोष्टीमध्ये तुम्ही अडकता तिथे तुम्हाला निघता येत नाही, तर तुम्हाला मॅसेज काही पोहोचवले जातात. ओके, तुम्हाला स्वतःला अनुभव असेल की अशा गोष्टी घडतात, राईट. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 12-12 हे पोर्टल ज्या वेळेला खोललं जातं त्यावेळेला एक मोठा साईन तुम्हाला हा असतो की तुम्हाला जर 12-12 दिसत असेल, 12-12 जर दिसत असेल तर तुमच्या लाईफमध्ये बॅलन्स येतो आहे. पण तुम्हाला सिंगल वन ह्याच्यामध्ये जर तुम्हाला 12 दिसत असेल तर तुम्हाला युनिवर्स आणि एंजल हे साईन देत असतात की तुम्हाला आता तुमच्या लाईफमधून ज्याही गोष्टी टॉक्सिक तुम्हाला जो त्रास होतो आहे, ज्या गोष्टीमध्ये अडकलं जातं आहे ती गोष्ट तुम्हाला एंड करायची आहे. ओके, असं जर तुमच्या बाबतीत होत असेल तर हा खास मेसेज तुमच्यासाठी आहे. आणि जरी जरी तुम्हाला एंजलिक नंबर जरी दिसत नसेल तरी हे 12-12 पोर्टलमध्ये तुमच्या लाईफमध्ये काही चेंजेस, काही सुधार, काही न्यू गोष्टी, न्यू बिगिनिंग तुमच्यामध्ये होत असेल तर बघूया. सगळ्या गोष्टी लगेच येत नाही, पण हा टाईमलेस मेसेज आहे, त्याच्यामुळं तुम्हाला तुमच्याशी कसा रेझोनेट होत आहे बघा. डेफिनेटली हा सगळ्यांच्या जनरल मेसेज राहणार आहे. लॉंगमध्ये थोडासा जरी व्हिडिओ गेला तरी काय हरकत नाही, पण सगळे व्हिडिओ बघत चला. ओके, 12-12 पोर्टल तुमच्यासाठी काय घेऊन येतात. आज मी डिवाइन मेसेज पण घेणार आहे, एंजलकडून तुमच्यासाठी काय मेसेजेस असणार आहे ते पण मी चेक करणार आहे. ओके, बघूया तर 12-12 पोर्टल तुमच्या लाईफमध्ये काय घेऊन येते, काय चेंजेस घेऊन येते आणि तुम्हाला खरं सांगायचं तर काय मेसेज देते युनिवर्स. ओके, एंजल आणि मेसेज, एंजल आणि युनिवर्सकडून तुमच्यासाठी काय मेसेज आहेत का आपण चेक करूया. एंजल, जेही माझे व्ह्युअर्स आहेत त्यांना 12-12 पोर्टलमध्ये काही खास मेसेज आहे का प्लीज? श्री स्वामी समर्थ. काही खास मेसेज आहे का जो त्यांना माहिती पाहिजे, जो त्यांच्यापर्यंत पोहोचला पाहिजे, माझ्या व्ह्युअर्सपर्यंत? ओके, जस्टिस सगळ्यात महत्त्वाचं. ओके, काही गोष्टी जर तुम्हाला आता एंड करायच्या असेल किंवा तुम्हाला एक साईन जर युनिवर्सकडून मिळतं तर तुम्हाला त्या गोष्टीमध्ये जस्टिस मिळतोय. ओके, सरळ सरळ खूप जण अडकलेले असतात. काही लोक केसेस एखादी काय म्हणजे कोर्ट कचेरीच्या ह्याच्यामध्ये अडकले असतील, कुणाला तुमच्या गोष्टी ऐकल्या जात नव्हत्या, तुमच्या गोष्टी बोललेला प्रूफ होत नव्हत्या, प्रूफ तुम्हाला काय मिळत नव्हता. काही गोष्टी रिलेशनशिपमध्ये अन्य कोणत्याही तुम्ही जिथं ऑफिस वर्कमध्ये असाल किंवा कशामध्ये तर तुमच्यासाठी जस्टिस येतो आहे. ओके, हा मेसेज सिम्पली घेऊ नका, खूप मोठा साईन युनिवर्स तुम्हाला देतात आहे की 12-12 पोर्टलमध्ये तुमच्यामध्ये काय चेंजेस येणार आहेत. ओके, आणखीन बघूया काय चेंजेस येत आहेत 12-12 पोर्टलमध्ये. युनिवर्स काय मॅसेज आणखीन देतात आहे, काय साईन देतात आहे. ओके, फायनान्शियली ज्याही गोष्टींमध्ये अडकत होता, ज्याही गोष्टींचा विचार करत होता, तुम्हाला न्यू जॉब मिळत नसेल, न्यू गोष्टी तुमच्यामध्ये येत नसेल, तर तुमच्या लाईफमध्ये हॅपी फॅमिली तर येतच आहे. Wealth, health, success, luxury life तुमच्याकडे येत आहे. टाईमलेस आहे, ज्या वेळेला तुम्हाला मिळेल त्यानुसार हा मेसेज घ्या आणि कसा तुमच्याशी रेझोनेट होत आहे तेही बघा. युनिवर्स आणखीन माझ्या जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी काही खास मेसेज आहे का? आपण आणखीन पण मेसेज घेणार आहोत, त्याच्यामुळे 3 किंवा 4 कार्ड. ओके, खूप छान आहे. तुम्ही काहीही करू शकता, तुम्ही इतके जबरदस्त आहात ना, तुम्ही एक प्रकारे जादूगर आहात. ओके, तुम्हाला बॅलन्स करायला आता युनिवर्स शिकवतात आहेत. एंजल तुम्हाला बॅलन्स तुमच्या लाईफमध्ये ज्याही गोष्टीची कमतरता आहे तो पूर्णपणे बॅलन्स तुमच्या लाईफमध्ये मला येताना व्यवस्थित दिसतोय. सगळे कार्ड येसमध्ये आलेत हां, म्हणजे याचा अर्थ की तुमची लाईफ डेफिनेटली चेंज होणार आहे. ज्या गोष्टींमध्ये अडकत आहेत आणि जी गोष्ट टॉक्सिक तुम्हाला ज्या गोष्टीचा त्रास होते ना, त्यातून मला वाटतं आता निघण्याचा तो टाईम आलेला आहे. ओके, तुमच्याकडे एक पॉवर देण्याचा पॉवर देतील मला वाटते युनिवर्स. आणि ज्या गोष्टी तुम्हाला जस्टिस तुमच्या बाजूनं होत नव्हता तर त्याही गोष्टी तुमच्या जस्टिस होऊन जातील. Okay, 10 of cups, happy family. तुम्ही रिलेशनमध्ये अडकला असाल, मॅरेज लाईफमध्ये असाल, तुम्हाला वाटत नाही की टॉक्सिक गोष्टी होतात आहे, काही सिच्युएशन अशा होतात आहे ज्याच्यातून तुम्हाला निघता येत नाही आहे, तर डेफिनेटली तुम्ही आता त्या गोष्टीतून निघणार आहात आणि हॅप्पी फॅमिलीमध्ये तुम्ही येणार आहात. फक्त असं नाही आहे, एक गोष्ट एंड होऊन तुम्ही ह्या एनर्जीजमध्ये येणार आहात. 12-12 पोर्टलमध्ये खूप छान मेसेज आहे. तुम्ही बघू शकता सगळे एसमध्ये कार्ड आलेले आहेत, राईट? आणि हे कार्ड रिव्हर्समध्ये आलं आहे. कुठं तुम्ही जिथे नाराज राहत होता, फायनान्शियल तुम्हाला प्रॉब्लेम होता, ते सगळं सॉर्ट आउट होतं आहे. जर कार्ड असं आलं असतं ना तर अजून तुम्हाला थोडासा प्रॉब्लेम आहे आणि तुम्ही थोडं नाराज राहताय, तुम्ही त्याच त्याच गोष्टींमध्ये, पण कार्ड असं आलेलं आहे, याचा अर्थ रिव्हर्समध्ये आलेला आहे, याचा अर्थ असा आहे की तुमच्या ज्याही गोष्टीमध्ये ब्लॉकेज होता त्या आता सगळ्या निघून जातात आहे. ओके, तुमच्यासाठी खूप छान युनिवर्सने तुम्हाला साईन दिलेलं आहे. एंजलचा मेसेज घेऊया, डिवाइनचे मेसेज पण घेणार आहोत आज आपण. चेक करूया आणखीन काय मेसेज येतात आहे, खास युनिवर्स मेसेज काय आता येतात आहे बघूया. एंजलची मेसेज पहिले आपण चेक करूया. एंजल, जेही माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी काय मेसेज आहे का? ओके, अबंडन्स, खूप मोठा साईन दिला आहे तुम्हाला. अबंडन्स येतो तुमच्या लाईफमध्ये. ओके, हा अबंडन्स ज्या वेळेला येतो ना, हा सगळ्या थ्रू धरायचा.
जिथंही गोष्टी तुमच्या लाईफमध्ये टक्स झालेल्या आहेत, म्हणजे जिथं तुम्ही अडकलेला आहात, जिथून तुम्हाला निघता येत नाही, त्या सगळ्या गोष्टींसाठी, रिलेशन, जॉब, तुमचा बिझनेस, तुमच्या अन्य गोष्टी, ओव्हरऑल तुमच्यासाठी हा मेसेज राहणार आहे. तुमच्या लाईफमध्ये अबंडन्स येतो आहे. अबंडन्स हा सगळ्या प्रकारचा असतो. ओके, खूप मोठा साईन तुम्हाला एंजलने दिलेला आहे. आणखीन बघूया तुमच्यासाठी काय येतो आहे मेसेज 12-12 पोर्टलसाठी. जेही माझे व्ह्युअर्स आहेत एंजल, त्यांच्यासाठी काय खास मेसेज आहे का? Please provide this message. आणखीन बघूया एंजल तुमच्यासाठी काय घेऊन येतात आहे, काय खास मेसेज तुमच्यासाठी ते सांगतात आहे. चेक करूया आणखीन. ओके, काही म्हणजे अ इयर फ्रॉम नाव, म्हणजे जे आता हे वर्ष तर संपलेलंच आहे, पण पुढचं जे वर्ष येणार आहे ना त्याच्यामध्ये हा अबंडन्स येतो, त्याच्यामध्ये ह्या गोष्टी येतात आहे. ओके, जे कार्ड आपण रायडर कार्डमध्ये चेक केले ना त्या सगळ्या एनर्जीज तुमच्या येणाऱ्या इयर्समध्ये येणार आहे. पुढच्या वर्षामध्ये 2026मध्ये तुमच्याकडे मला येताना दिसतात आहे. ओके, तुम्हाला एक साईन दिला आहे. असं नाही आहे की तुम्हाला 12-12 पोर्टल आत्ताचा तुम्हाला मेसेज मिळाला आहे म्हणजे आत्तापुरता असेल, नाही आहे. हा टाईमलेस असतो. जेव्हा मी सुरुवातीलाच बोलले, टाईमलेस मेसेज त्यावेळेला असतो ज्या वेळेला तुमच्या सिच्युएशननुसार त्या वेगवेगळ्या चेंज होत असतात तुमच्या फ्रिक्वेन्सी, राईट? ट्रस्ट, ओके, स्वतःवर ट्रस्ट ठेवा, युनिवर्सवर ट्रस्ट ठेवा, एंजलवर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विश्वास ठेवा. स्वतःवर विश्वास असेल ना कोणतीही गोष्ट तुमच्यासाठी अशक्य नसणार आहे, डेफिनेटली अशक्य नसणार आहे. आणखीन मला वाटतं एक मेसेज घेऊया आणि डिवाईनचे मेसेज आपण चेक करूया. चेक करूया आणखीन माझ्या व्ह्युअरसाठी. ओके, 2 कार्ड्स आलेत, आपण दोन्ही कार्ड घेऊया. बॉटमची एनर्जीज, ओके, बॉटमची एनर्जीज वेट आहे. वेट याचा अर्थ असा आहे की ज्या गोष्टीचा वेट करताय ना तो आता संपतोय. ज्या गोष्टी तुम्हाला टॉक्सिक होत होत्या, तुम्ही अडकत होता, त्या गोष्टीचा वेट संपलेला आहे. ओके, आता ॲक्शनच्या ह्याच्यामध्ये असणार आहे तुम्ही. Ask your angel. तुम्हाला काहीही प्रॉब्लेम आला, ज्याही इष्टदेवतेंना तुम्ही मानता त्यांना सरळ सरळ प्रेयर करा, सगळे रस्ते ते तुमच्यासाठी डेफिनेटली खोलणार आहे. येणारा न्यू इयर मला असं वाटतं की 12-12 पोर्टलसाठी खूप छान मेसेज आलेला आहे. Okay, look for a sign. तुम्हाला काही ना काहीतरी साईन देतील किंवा आत्ता असं मला वाटतं की हा मेसेज ज्यांच्या ज्यांच्याबरोबर ज्यांच्याकडे पोहोचतोय ना त्यांना एक ट्रूली मेसेज आहे हा. ओके, आणि एक खूप मोठा साईन तुम्हाला देतात आहे. Look for a sign. तुम्हाला एक मोठा साईन दिला जातो आहे की तुमच्यासाठी ह्या गोष्टी सगळ्या येणार आहेत. ओके, ट्रस्ट खूप महत्त्वाचा असतो. ट्रस्ट स्वतःवर खूप महत्त्व. काय होतं ना की ज्या वेळेला आपल्या लाईफमध्ये काही गोष्टी येणार असतात. आपल्याला एक खरं होतं असं प्रॉब्लेम की खूप गोष्टी प्रयत्न करून करून आपण कंटाळलेला असतो आणि ज्या वेळेला आपण स्टॉप करायला जातो ना, ज्या वेळेला म्हणतो नाही कंटाळाला मला इनफ करायचे, आणि त्या वेळेला रिसीव्ह मूडमध्ये तुम्ही पाहिजे, त्यावेळेला रिसीव्ह मूडमध्ये नसता आणि नेमकं युनिवर्स त्यावेळेला तुम्हाला द्यायला आलं असतं. त्याच्यामुळं नेहमी चांगल्या एनर्जीजमध्ये राहा, गिवअप करायचं नाही कोणत्याही गोष्टीमध्ये. आपण डिवाईन पण मेसेज बघूया. खूप दिवसांनी मी डिवाईन मेसेज घेते. 12-12 पोर्टलसाठी खूप छान आणि काय मेसेज देतात युनिवर्स तुमच्यासाठी मला बघायचं आहे आणि हे मेसेज अगदी माझ्यासाठी सुद्धा आहेत. ओके, 12-12 पोर्ट आहे युनिवर्स, तर काय मेसेज आहे माझ्या जेही माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी. Okay, test your limits, stay strong. तुम्हाला सरळ सरळ हा साईन दिलेला आहे की तुमची आत्ता जी काय आहे ना, जसं आत्ता मी तुम्हाला बोलले की तुम्ही कंटाळता, तुमची एवढी टेस्ट होते ना, तुमची एवढी परीक्षा घेतली जाते ना युनिवर्सकडून, तुमच्या इष्टदेवतेकडून, तुम्ही कंटाळता, तुम्ही म्हणता आता मला गिवअप करायचं आहे. आणि तोच टाईम असतो जिथं तुम्हाला खूप स्ट्रॉंग राहायचं असतं आणि तिथं तुम्हाला गिवअप करायचं नसतं. आणि तोच टाईम असतो जिथं तुमच्या इच्छा आणि तुम्हाला रिसीव्ह करण्याच्या मूडमध्ये युनिवर्स तुम्हाला द्यायला नेमकं आलेलं असतं आणि तिथं तुम्ही गिवअप करता. तुम्हाला सरळ सांगितलं की तुमचं आत्ता टेस्टिंग चाललेलं आहे, ज्याही गोष्टी तुम्ही अडकलेल्या आहात त्या गोष्टींचं टेस्ट चाललेलं आहे आणि your limits, तुमचे लिमिट्स किती आहेत बघतात आहे युनिवर्स, इष्टदेव तुमचे बघतात आहे की किती लिमिट्स आहे आणि किती स्ट्रॉंग तुम्ही राहू शकता. ओके, जसं आत्ताच आपण मेसेज घेतला, रिसीव्ह करण्याच्या मूडमध्ये तुम्ही गिवअप करता, असं करू नका. Let go and trust love comes. Okay, let go करा आता त्या गोष्टींना ज्याच्यामुळे तुम्ही टॉक्सिक एनर्जीजमध्ये अडकत होता, अशा एनर्जीजमध्ये जिथून तुम्ही बाहेर निघत नव्हता त्यांना आता let go करा आणि चांगल्या गोष्टींमध्ये या. काहीतरी चांगलं गोष्ट, एक प्रेमासारखी गोष्ट तुमच्या लाईफमध्ये, एखादा फ्रेंड असू शकतं, एखादा पार्टनर असू शकतं, तुमच्या घरातली कोणतीही व्यक्ती ज्याच्यावर तुम्ही खरोखर इतकं प्रेम आणि इतका विश्वास ठेवाल, असं कोणी तर तुमच्याकडे येताना मला दिसतंय. आणि युनिवर्सचा सरळ सरळ साईन आहे हा तुमच्यासाठी. Okay, there are no limit to success. Okay, तुम्ही जर थोडासा वेट केला ना तर तुमच्या जे सक्सेस आहे ना त्याला कोणतीही लिमिट राहणार नाही आहे. हा सरळ सरळ साईन दिला आहे की तुम्ही जसं की पहिला मेसेज आला की टेस्ट केले जाते, तुमची लिमिट किती आहे. ओके, आणि ज्या वेळेला त्या टेस्टमध्ये तुम्ही पास होता आणि युनिवर्स तुम्हाला द्यायला येतं रिसीव्ह करण्याच्या मूडमध्ये, त्यावेळेला तुमच्या सक्सेसला कोणतीही लिमिट नसणार आहे. आपण बघूया आणखीन काय मेसेज आहेत युनिवर्सकडून. युनिवर्सचे काय मेसेज आहेत. ओके, 2 कार्ड्स आले आहेत. Money is coming in your life. Okay, तुमच्या लाईफमध्ये कुठेही काही पैशाची कमतरता असेल तर तुमच्याकडे पैसा येताना दिसतोय. जसं की आपलं कार्ड आलं होतं की फायनान्शियलीही तुम्ही चांगले होणार आहात, राईट? फायनान्शियली चांगलं डबल कन्फर्मेशन आलं आहे तुमच्या लाईफमध्ये. पैशासंदर्भातल्या काही गोष्टी तर त्या सगळ्या मला वाटते व्यवस्थित होतील. आणि हॅप्पी फॅमिलीचं पण कार्ड आलेलं आहे आणि money is coming in your life. Okay, तुमच्या लाईफमध्ये पैसा येतो. ओके, पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये नेहमी राहा. माझं नेहमी तुम्हाला हेच सांगणं असते की पॉझिटिव्ह एनर्जीजमध्ये आणि पॉझिटिव्ह थिंकिंगमध्ये नेहमी राहा. चांगल्या गोष्टींमध्ये, चांगल्या लोकांमध्ये राहण्याचा प्रयत्न करा, म्हणजे तुमचा ओराही तितका छान आणि तितका व्यवस्थित राहतो. ओके, आणखीन पण मॅसेज घेऊया. युनिवर्स मला असं वाटतं की अजून मॅसेज आपल्याला देतात आहे. 2 ते 3 कार्ड अजून चेक करूया युनिवर्स. येस, काहीतरी मॅसेज आहेत, राईट, आहेत काहीतरी मॅसेज तुमच्यासाठी. आणि हे मॅसेज असंच घेऊ नका, खूप छान आहे. जेवढं पॉझिटिव्ह मॅसेज घ्याल ना तेवढ्या पॉझिटिव्ह गोष्टी तुम्ही थोड्या दिवसात बघाल, खूप छान एनर्जीजमध्ये तुम्ही येणार आहे. 2 कार्ड्स आलेले आहेत. Okay, you are important, self love. Okay, तुम्ही स्वतःसाठी खूप महत्त्वाचे आहात आणि सेल्फ लव करा, स्वतःवर प्रेम करा, स्वतःला ओळखा, स्वतःला काय करायचं आहे, तुमचा काय ह्या लाईफमध्ये येण्याचा हेतू आहे किंवा काय तुमचा पर्पज आहे ह्या लाईफमध्ये येण्याचा, तो थोडासा ओळखा. स्वतःला ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. ओके, निगेटिव्ह एनर्जीज बॅक झाल्यात, खूप मोठा साईन दिलेला आहे युनिवर्सने. ज्याही तुमच्या आजूबाजूला ज्या एनर्जीज होत्या ज्याच्यामुळे तुम्ही अडकत होता ती गोष्ट एंड होते, मला वाटतं डेफिनेटली एंड होत्या आणि तुम्ही एकदम चांगल्या एनर्जीजमध्ये येत आहे. तुमच्या बाजूला ज्याही निगेटिव्ह एनर्जीज होत्या सगळ्या बॅकफायर झालेल्या आहेत. ओके, एकच चेक करूया. Trust the divine time. Okay, बॉटमची energies पण चेक करूया आणि तुम्हाला मॅसेज सांगते मी. बॉटमची एनर्जीजचा पण मॅसेज तुम्हाला सांगते. आणि हा मेसेज जो आपण कार्ड आता काढलं, trust the timing. Okay, enjoy every moment. तुम्हाला फक्त विश्वास ठेवायचा आहे. एंजलचं पण कार्ड आलेलं, विश्वास तुम्हाला ठेवायचा आहे आणि युनिवर्सवर ठेवायचा आहे. हा युनिवर्सकडून खास मेसेज आहे तुमच्यासाठी. तुम्हाला त्या टायमिंगचा थोडासा वेट करायचा आहे. रिसीव्ह मूडमध्ये मला वाटते रिसीव्ह करण्याच्या ह्याच्यामध्ये मला वाटते युनिवर्स तुम्हाला येता येतं. आता तुम्हाला रिसीव्ह करायचं आहे फक्त त्या गोष्टी, ज्या गोष्टी टॉक्सिक झाल्यात ना, बॅक झाल्या तुमचे, आता तुमची एनर्जीज पण चांगल्या ह्याच्यामध्ये येते, ओरा तुमचा चांगला आता मला वाटतं चांगला निगेटिव्ह एनर्जीज गेले ना म्हणजे तुम्ही ओरा चांगला ओरा सॉरी चांगल्या ओरामध्ये येत आहे असं मला दिसतंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवा आणि त्या युनिवर्स टायमिंग जे असतं ना, डिवाइन टायमिंग, त्याच्यावर विश्वास ठेवा. बघा तुमचे लाईफ खरोखर खूप चेंज झालेलं तुम्हाला स्वतः दिसेल. आणि ज्या वेळेला हे टायमिंग तुमच्या लाईफमध्ये येणार आहे ना, प्रत्येक मुवमेंट तुम्ही एन्जॉय करणार आहात. आणि युनिवर्स करो, एंजल करो, श्री स्वामी समर्थ करो की लवकर माझ्या व्ह्युअर्सच्या लाईफमध्ये तो लवकर मुवमेंट येऊ द्या. जे काही गोष्ट अशा अडकलेल्या आहेत त्यांच्या लाईफमध्ये, त्या सगळ्या निघून जाऊ दे, त्यांचा ओरा चांगला राहू दे आणि लवकरात लवकर रिसिव्हच्या मूडमध्ये तुम्ही राहा आणि त्या चांगल्या चांगल्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये नक्की घ्या. ओके, तर बॉटमची एनर्जीज पण चेक करूया. You see your goals clearly. Okay, तुम्हाला आता तुमचा गोल काय आहे, म्हणजे तुमचं स्वप्न काय आहे, तुम्हाला काय करायचं आहे, नक्की एंजल तुम्हाला, युनिवर्स नक्की तुम्हाला आता डिसाईड करून देणार आहे. Success in the only option. Okay, असा क्लिअर एक गोल करा, असा क्लिअर एक ऑप्शन ठेवा तुमच्याकडे की सक्सेसच आलं पाहिजे त्याच्यातून. ओके, आणि हे सगळं युनिवर्स तुमच्याकडे घेऊन येणार आहे डेफिनेटली. तुमच्यासाठी खूप छान. आज तुम्ही बघितलात, आज तुमची एनर्जी पण, आज तुमच्यासाठी मॅसेज कुठंही असा मेसेज आलेला नाही आहे की ज्याच्यामुळं तुम्ही अडकलाय किंवा काय झालं. मला वाटतं की तुमची आता एक गोष्ट डेफिनेटली तुमच्या लाईफमध्ये ज्या टॉक्सिक रिलेशन आहेत, ज्या टॉक्सिक गोष्टी आहेत ना, मी 100% सांगते की त्या गोष्टी ना आता एंड होतात आहे. कोणीही जेही ज्या लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचतो ना, तर त्या लोकांच्या लाईफमध्ये आता त्या टॉक्सिक गोष्टी, जेव्हा आमचे मेसेज तुम्हाला मिळतात ना त्यावेळेला चांगल्या एनर्जी, म्हणजे माझं तर एकच हेतू असतो, खरं सांगते, तुम्हाला चांगलं मोटिवेशन देणं. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजचा जो मेसेज आला आहे ना 12-12 पोर्टलसाठी जे ओपनिंग होणार आहे युनिवर्समध्ये, हा जो मेसेज आला आहे ना हा तुमच्यासाठी सगळ्यात बेस्ट असणार आहे. मला असं वाटतं की ज्या गोष्टी तुमच्या टॉक्सिक झालेल्या आहेत त्या तुम्ही आता तुमच्या लाईफमधून निघून जातात आणि चांगल्या गोष्टींमध्ये आता तुम्ही येत आहे. Okay, thank you so much. हा व्हिडिओ, हा मेसेज तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. Thank you so much.